नमस्कार मित्रांनो, विश्वास गावित फेसबुक पेज व Adim Sanskruti यूट्यूब चॅनलला आपलं सहर्ष स्वागत आहे. आज मी तुम्हाला व्हिडिओमध्ये जी ही वनस्पती दाखवत आहे, ह्या वनस्पतीला करडई असं आमच्या सुरगाणा भागामध्ये सुरगाणा भागामध्ये ज्या ज्याही व्यक्तीला माहिती आहे ती व्यक्ती किंवा मी सुद्धा याला करडई नावाने ओळखत आहे. व्हिडिओ बनवण्याचा उद्देश म्हणजे मित्रांनो, मी एका दहावीच्या म्हणजे दहावीला असेल तो मुलगा, अशा वयाच्या मुलाला ज्यावेळेस विचारलं तर ही वनस्पती कोणती आहे, तर त्याला अक्षरशः याचं नाव सांगता आलं नाही. तर ते तिघंही मित्र होते आणि त्याच्यामध्ये मी एकाला विचारलेलं, तर ही करडई नावाची वनस्पती आहे. आता वनस्पतीचा उपयोग तर आपल्याला म्हणजे हल्ली सांगता येणार नाही, परंतु याचं नाव आपल्याला सांगता येतं आहे ना की आपल्या भागामध्ये सराशी कुठे पण आढळून येते आणि तिचं नाव आपल्याला सांगता आलं पाहिजे. बऱ्याच लोकांच्या शेताच्या कोपऱ्याला पण ही वनस्पती आढळते. आणि पूर्वी आम्ही लहान असताना, म्हणजे हल्ली माझं वय चाळीसच्या वरती आहे, तर त्यावेळेस ना याचं बी आम्ही घेऊन आणि विकायला जात होतो. म्हणजे व्यापारी घेतात म्हणजे याचा काहीतरी चांगला उपयोग होत असेल म्हणून व्यापारी घेतात. तर अशा प्रकारची ही करडई वि म्हणजे परत एकदा सांगतो, व्हिडिओ व्हिडिओ बनवण्याचा जो उद्देश आहे तो आपल्या मित्रांना, आपल्या बंधूंना, आपल्या आदिवासी समाजातील व्यक्तींना ती ओळखता आली पाहिजे की अशी ही करडई आहे. जर उद्या कोणी विचारलं, तुम्ही तर त्या भागात राहतात, आदिवासी आहात, तुम्हाला जर करडईची ओळख नसेल तर मग ही खंत वाटते, म्हणून व्हिडिओ बनवला. तर आता हे सुरुवातीला हे असं लहानसं रोपटं आहे, असे हे बघा, हे असे पुढं दिसतं आहे आणि त्याचं मोठं रोपटं कसं दिसतं ते पण तुम्हाला मी दाखवतो. हे हे असं मोठं असं याला अशी फुलं येतात आणि हे हे जे आहे हे हे याच्यात त्याचं बीज राहतं. तर अशा प्रकारे हे करडई आणि त्याचं हे रोपटं, हे बघा, याच्यात बी बी आहे, हे हे फळ आहे, म्हणजे याच्यात बिया आहेत त्याच्या, आणि त्या बिया विक्रीला जातात आणि त्या बियापासून तेल बनवतात.
आणि बरेच काही अशा औषधी वनस्पती बनवत असतील, पण त्याला ते एवढं आपल्याला सांगता येणार नाही. तर व्हिडिओ नक्की मित्रांनो शेअर करा, कारण आजच्या पिढीला बरेच मुलं आहेत त्यांना याची माहिती नाही आणि त्या ते मी स्वतः अनुभव घेतला म्हणून असा व्हिडिओ बनवला. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा किंवा कमेंट तरी करा आणि याचा उपयोग माहिती असेल तर ते पण सांगा. धन्यवाद.